तर मित्रांनो, आपण सर्वांनी वाढून घेतलं. तर हा आपला सुनील नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये राहणारा. हा आहे अनिल <laughs> चिकन लेग पीस.
एक नंबर भाजी झाली
हा आहे सुनील, म्हणजे हा सुनील आहे आणि हा सुद्धा सुनील आहे. हा अनिल आहे, हा अंकुश
हा गाईस, पहिलं पेमेंट आले म्हणून पार्टी केली आम्ही.
<laughs> आणि हा कृष्णा.
एक नंबर भाजी झाली.
एक एक नंबर झाली. हा बबले आपला आणि हा आहे लक्ष्या. कारण हा
तर मित्रांनो, हा गाईस,
काय म्हणला? खरं खरं सांग काय म्हणला?
हा गाईस, हाय गाईस, हा गाईस, हाय गाईस, हाय गाईस.
खरं खरं सांग काय म्हणला? हगीच नाही.
तर याला तर बोलता येत नाही आपल्याला.
काय पण म्हणू नका, फक्त हा म्हणजे तोत्रा आहे तो.
लहान लहान आहे, लहान तो तर बोलते आपल्या.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा नाईटचा व्हिडिओ आपला होणार आहे चिकन पार्टीचा. आणि चिकन पार्टी मेन म्हणजे आपलं फर्स्ट यूट्यूब पेमेंट आलं, त्यासाठी आपल्या पूर्ण गँगला चिकन पार्टी होती. म्हणजे आपण पहिलेच निर्णय केला होता की फर्स्ट पेमेंट आल्यानंतर आपण पहिले चिकन पार्टी करणार. खूप दिवस झाले की आपण चिकन पार्टी केली नाही. आणि रात्रीचे वाजले आठ आणि आपण चिकन वगैरे घेऊन आलो. म्हणजे आपण आहे शेतामध्ये. शेतामध्ये म्हणजे लगातार पाऊस चालू आहे. म्हणजे आपल्या इथे ही शेत आहे आणि जबरदस्तपैकी. तर बघू शकता आज आपल्यासोबत आहे पूर्ण गँग आहे. फक्त एक दोघं जण आपले विसरून राहिलेत, म्हणजे ते आले नाहीत, बाहेरगावी गेले. तर ही आहे आपली गँग, बघू शकता.
हाय गाईस, हाय गाईस, देख सकते गाइस, हम चिकन खाने के आ गए.
हाय गाईस. Hi guys. तर मित्रांनो, जवळपास आपण तीन किलो चिकन आणलंय आणि तीन किलोच आहे ना, तीन किलो चिकन आहे.
अबे बघू लोक असतील.
आता फ्रेश पैकी याला धुणार मस्तपैकी.
कलेजा कलेजा.
भगुन्यात मावते का रे? आहे तिकडे मोठा भगुन आहे.
बॉक्स नाही दिला. माय काय पाहिजे चार्जिंग नाही म्हणे.
बबल्या आणि किसने आलंय.
पाणी घ्यायचं कृष्णा ए.
काय बसतं बाळा तुरा का जबरदस्त असं चिकन धुत आहे. <laughs> एवढ्या पाण्यात अजून एकदा धुना नाही लागेल हे लक्ष.
हो, लाकडं बारीक काढ रे आणे करायची बारक्या हाताने तिथं काढ ना.
छोटे छोटे घ्या. आत्ता ठेवलंय आपण, चढवलंय मोठं भगुन, कारण हे छोटं भगुन आहे, यामध्ये चिकन बसत नव्हतं, त्यासाठी आपण मोठं भगुन घेतलंय. तर मित्रांनो, चिकन उकडू घातल्यावर हळद राहिली आपली, हळद आणि मीठ थोडं मारलंय.
मला दिसून आलं बघ, खाली बघ.
अरे भाऊ, तू आजार ते हे करत लांब तुला आता.
धुपट जास्त होत आहे, म्हणजे हवा येतोय तिकडून. बस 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 बस, खूप झालंय.
चालेल बी.
दिसला रे बाबलं.
मस्त लागते बे खा.
बाळाने तुर्रा भाजलाय, गरम आहे बाळा. तुर्याचा शॉकिंग कसा आहे?
इकडं फार.
गरम आहे रे बा- गरम आहे. तर मित्रांनो, हा शैलेश काल नव्हता आपल्या व्हिडिओमध्ये, कुठे गेलता काय माहित नाही. कुठे गेलता रे?
घरीच होतो काल.
मग तुला सांगितलं नाही कोणा?
अंदाला सांगलो तुला.
चाकल केला म्हणून टकली गेला तू, भयानक दिसायला रे.
झालं बाळा, बस बस.
काल
वरून पाणी टाकायचं.
मित्रांनो, तर आता आपण काढलं आहे, आता त्याला खालवर करून बघू कसं काय झालं काय नाही. एक नंबर शिजायला.
तर मित्रांनो, आपली जी गँग आहे संभार बारीक करते. पुड्या अं, मसाल्याच्या पुड्या आहेत बबल्या त्याच्यामध्ये सगळ्या खूप आणल्या.
ए डाळ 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 कुठं?
तर मित्रांनो, बबल्या बघा डाळवं कसं कुटतो, म्हणजे आपण डाळवं कुठून आणलं नाही. अ, बबल्या बघा डाळव्यासाठी काय काय कुटतो.
फिजने कुठं नाही, फिजने फिजने.
फ्यूज घेऊन आलाय.
मोठ्या टेपूचा बारक्या टेपूचा नाही सध्या.
झालंय का? बस ते जास्त लोक कुठं फाटून जाईल दस्ती. तर मित्रांनो, आपलं चिकन जे आहे ते उकळलेलं आहे.
त्या म्हणजे मारायला पैसा नाही ना. अरे पैसा थांब, तुला सांगतो मग.
कसली भा-
भाजी
भाजी
उकडा उकडा खात नाही का?
हा खा लागते उकडा.
हम्म
काढतो ना फोन दिल्यावर.
उकडा खा लागते.
उकडा हा कोणी दिल्यावर काढतो का?
हा पेस्ट
हा.
बोल ना आता.
म्हटलं रे.
तर मित्रांनो, आता करणार आपण रेसिपी, म्हणजे आपलं चिकन वगैरे उकळल्या गेलंय. तर बघू शकता आपले माल मटेरियल वगैरे आहे.
काढ म्हणते.
तर हे आपले मसाले आहेत.
एखाद्या तरी मुळ्यात होते एवढे भाऊ, एवढे मसाले खायलो आपण. अबे काय मसाले खाण्याची पद्धत आहे का एवढे?
काय होत नाही.
उभे का कमी आणले का बी तुम्ही?
तेव्हा याला आपलं काय म्हणतात ते आपलं पंचमी नाही,
थर्टी बस पिऊन गेला.
नाही गेला.
शिमग्याला शिमग्याला एव- एवढे मसाले घेतले पुढे,
शिमग्याला सर्वात जास्त मसाले आणले होते.
मयाच घेतली ते.
एक पन्नी भरली पुढे.
मयाच घेतली ते.
सर्व फाडून ठेवून द्या.
मयाच घेतली ते.
हा.
सुनील, तू कमी राहू दे.
इस्तू लावणारच नाही ते
ते काय होय हळद.
हे फोडलं
इंगळावरच.
हो,
नाही का माहिती?
आपण तेल टाकलंय आणि फोडणी देणार सुनील.
अरे पेस्ट टाका रे पेस्ट.
टाक नाही मग कृष्णा उठेल ना.
टाकते ना.
हो, दोन तीन आहेत, तीन आहेत हे
थोडा दिंडोर.
पिर्या आता पिर्या दोन.
पिरिया तीन आहेत, ते गिरवीची एक आहे मोठी.
हा हा ते टाका.
तर मित्रांनो, लगातार तीन दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. पाऊस अजून थोडा सुद्धा थांबला नाही, म्हणजे रिमझिम रिमझिम चालू आहे. तर एक सेड आहे आपल्यासाठी म्हणून ठीक आहे, नाहीतर बाहेर एवढा भयानक चिखल आहे. आपण चिखलातूनच आलोय आणि इथे कोरड्या पद्धतीने आहे म्हणून आपल्याला खूप चांगली व्यवस्था आहे.
रेसिपी करायसाठी
ही व्यवस्था आणण्याने केली, <laughs> झाडून फिडून लाकड वगैरे फोडून ठेवून दिले.
एवढी कशी टाका.
मरून जाईल ना.
काहीच नाही, उरलेली चटणी आहे, गेरू साईडच्या दुनियाला.
चटणी चांगली आहे की?
चांगले नाही ते काय झाले ना, हलकी आहे, काहीच होत नाही त्यानं.
हलकी आहे.
खायचं ना तिखट झालं लडू तर खायचं, पण खायचंच खायचं.
ओके भाऊ, काय सोडू?
आता मसाले सोड, एक एकाने एका एकाने सोड, दाखवून सोड तिकडे.
कोणता पाहिजे ते नाव
तू बोलला आहे काय?
हा कोणता दाखवा ते पुढे.
वल्ला नसेल ते. हा चिकन मसालाच आहे ते.
हा चला.
ते सावजी द्या, ते टाकून दे.
सावजी.
फक्त सुहाना एक टाका आणि एक ठेवून द्या वर वरतून मारायला. हा ते पण टाकून दे.
कोणता पाहिजे?
ते सेमच आहेत.
सेमच आहे.
हो.
आणि हलवतो.
हलून
फोटो निघले बघ, वीस फोटो.
टाकून त्याला.
कोंबडा.
हा
हा ते टाकून दे. हळदी टाकली का?
हे कोंबडा.
मिरच्या आला का तिथे रे एक नंबर.
मिरच्या राहिले रे आपल्या म्हणून
बाळा बॅटरीवर धर.
ते हळद.
हळद नको.
टाकून टाक, टाक हळद. खालून टाक ना बा, खालून टाक ना बा.
हा बस बस बस, जास्त नको, ते मसाला नाही, हळद आहे.
सगळी तुरट होती मग.
खालून टाक.
चटणी घे.
एवढी का?
हो.
नाही, आधी आधी मसाले तिखट असं.
मित्रांनो
ठीक आहे रे मसाले.
हा
चटणी जास्त होईल का रे?
तिखट आता टाक.
झाली चालू.
आपल्याला राईस नाही आणला ना? आणला?
या बी आणला रे.
या ना, बरं झालं.
ठीक आहे ठीक आहे. पण चटणी कशी आहे काय माहिती नाही आपल्याला.
एक सुवाना मारला का याच्यात?
सुवाना
एक मारला का?
नाही ते होय का?
उड्या मारल्या सुवाना मारून टाक.
हो, मारून टाक.
ती सुवाना नाही, दोन सुवाना घे नाही.
ते टाकून दे, मसाला टाकून दे. हा ते टाकून दे.
मार लवकर.
हा संपलं संपलं. टाक टाक टाक, फाडून टाक फाडून.
आहे आहे. टाकलं का? मस्त.
टाक बाळा पाणी.
आणि आता हे चिकनचं पाणी आहे.
आड करू आपण याच्यात.
तर बघू शकता मित्रांनो, गिरवी जबरदस्त झाली.
चटणी आता
अजून टाकायचं राहिलंय काय रे?
वास तर एवढा भयानक झाला की नाही ना बरोबर.
खोबरं. <laughs> भूक लागली सगळ्यालाच भयानक.
लय भारी वास. मी तर सकाळी फक्त एक चपाती खाल्ली, त्याच्यावर सांगू त्या चहाचं काय वीस एक खेप चहा झाला की नाही?
खोबरं आणि दळवं राहिलंय,
डाळ टाकलं.
म्हणजे अजून घट होईल आपली.
डाळवर टाकलं.
आणखी खोबरं राहिले आपलं.
काय तुझ्या तुझ्या हातात काय खोबरं आहे का?
खोबरं खोबरं खोबरं.
टाक खोबरं टाक.
टाकून.
काय खोबरं?
खोबरं टाक ना म्हणलं.
काय खोबरं? काय खोबरं?
शैलेश देऊ का आणणे?
मित्रांनो आत्ता येईल आपलं चिकन. पाणी सोडावं लागेल का रे?
आज रविवार है, संडे का दिन है.
घट्ट झालं का?
नाही रे भाई, बुधवार आहे.
बरं आहे का? काय होतं?
म्हटलं तर भारी वाटायचं तुम्हाला माती.
अर्धा टाकून दे. काय टाकून थांब.
संभार मार टाकत
सांबार, थोडा कोथिंबीर.
मध्ये टाकायचा रे.
अरे आहे ना सप्लाय.
बस.
नाही, अगोदर टाकलं.
हं? तर मित्रांनो थोडं पाणी घेऊन टाकून त्याच्यामध्ये, अजून
इकडे इकडे इकडे.
कळशी घे, कळशी कळशी टाक, कळशी कळशी टाकणार आहे, कळशी नाही का?
पाणी टाक.
ते तो
ओपून ओपून टाकायचं.
जास्त नको.
जास्त नको हा,
हा, बस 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 बस. थांब, बघून आले मोठा, याचा अंदाज लागत नाही मग.
हा म्हणजे रस्सा होईल जास्त.
भाजी ना असंच थोडा भाजी समजा असं.
बस एवढंच एवढंच पाहिजे. बस राईट.
बदल तेवढं.
तर मित्रांनो आत्ता करणार आपण जेवण. तर बाळा वाढतोय आणि हा आपला शैलेश बसला जेवायला.
हाय गाईस.
शैलेश लक्ष्या
हो.
वाढून आता.
वाढून घेतलं यांनी आणि आपण पण बसणार आता.
हाय गाईस.
हा बबल्या इकडं, ए तू त्या साईडला बस ना, आपण सगळेजण येतो
तिकडे.
तिथे बस, तिथे बस.
पाणी थांब दोन मिनिटं, पाणी
म्हणजे. हा
हो, तिथे बस.
पाणी थांब.
पलीकडे पलीकडे बस खाटला. हा पुसून पुसून घे रे ते
हम्म.
ए उठ, ए उठ, ए उठ.
चांगलं व्यवस्थित जेवूया.
या ना नाही. आम्ही इथं बसले.
अनिल बघा केवढ्या मोठ्या प्लेटमध्ये घेतोय, म्हणजे त्याने प्लेट आणली नाही.
ये मै परात
<laughs> बाळाने बघा कशात घेतली, बाळाची पण आयो माय.
मै डबा मोठा डबा.
शैलेशचा डब्बा
आपला कॉंक्रीट ऊपर काय जाना
त्याला दुसरा टॉर्च घे ना.
तुला माहित नाही काल म्हणलं.
घ्या, लवकर लवकर घ्या.
फोन लावला नाही तुला सांगतोय. बबलू ज्याने कॉल लावला माहिती की तो इकडे या ना तेव्हा फोन लावला बरं.
मायच्या नाही बॅलन्स मध्ये बाळा तुला फोन लावतो तुम्ही तेव्हाच.
माहित आहे बे तुमच्याकडे हो दुसऱ्या
आला का?
हो घ्या ना.
मला फोन लावला का दुकानात
प्लेट राहिली का घ्यायची?
आता हे बी सोबत विचार त्याला.
भेटला नाही मला. मला सोडून तुझं बॅलन्स तर पाहिजे फोन अबे फोन तर
लक्ष आणि
जेवण
कोणी
ज्याला एकदाच लागत असेल तर एकदाच घेऊन टाका, म्हणजे आता नंतर कोणी वाढणार नाही, कोणी उठणार नाही जाग्याहून. तर उरलेली गिरवी, एवढा मसाला खाऊ नको सुनील, नाहीतर काय खरं नाही तुझं.
मोठ्या होईल.
<laughs> मूळव्याध मूळव्याध होईल बरं.
एक नंबर नाही नाही, एक नंबर लागते काय?
साईडला ठेवा ना व्हिडिओ घ्या.
आपल्या आपल्या गँगमधून कॅन्सल होऊ नको. हा
नाही रे नाही.
गिलास दिसणार की ना? काहीच नाही.
घे ना मग तुला.
घे बाळा घे, एकदाच घेऊन टाकायचं, नंतर कोणी नाही, एका जागेवर बसायचं.
काळ बघता बघ, काळ काळ.
नंतर घे रे, बनव
अरे ए, काळा काळा
त्याला काळच दे म्हणून, कोणाला दे असते.
अरे त्याला द्या रे, मरून जाईल ते काळीच काळीच हाय का रे कोणाच्या ह्याच्यात बघ रे.
अरे ए काळच द्या रे त्याला.
त्याला बघ लवकर काळीच. एवढंच का बरं?
बबल्याची फेवरेट आहे कलेजी.
काळीच काळीच काळीच.
तर मित्रांनो आता आपण चालू आहे जेवण, म्हणजे आताच आपण सर्वांनी वाढून घेतलंय आणि जेवण चालू आहे. म्हणजे सर्वजण आता सध्या जेवत आहे, कारण लाईट गेली, मेन टायमिंगला लाईट गेली. आणि हा जो बल्ब आहे, आणि एक म्हणजे आपली जे बॅटरी आणली होती ते बॅटरी सुद्धा लो झाली. आणि हा आहे बॅ याच्या गड्ड्यावरचा, गड्ड्यावरचा आहे ना बल्ब, म्हणजे काय
बॅटरी. हो.
हो चार्जिंग पंप पंप.
पंपवरचा पंपवरचा.
पंप, पंपवरचा बल्ब आहे जे फवारणी करतो आपण ते. आणि बरं झालं की तेवढा आहे, म्हणजे इकडे एक लावला आणि बाहेर एक सुद्धा आहे. तर बघू शकता दोन पंप होते, कारण आता बाहेरून कोणी आणत नाही, एवढा चिखल आहे खाली. तर इकडे पूर्ण खाली जर उतरतो म्हणलं ना तर भरपूर चिखल आहे.
एवढं
बाळा लिंबू आणण्यासाठी गेला, पण बाहेर एवढा अंधार आहे, वापस आला अजून. लिंबाचं झाड जवळच आहे.
बॅटरी
<laughs> भीती भीती वाढाली का?
बॅटरी नाही दिसना गेले वरी वरी झाडावर.
ए, त्याला बॅटरी द्या. झाडावर आहे.
दिसणे गेलं.
सगळे समज नाही तुझ्या.
डेरिंगबाज आहे बाळा, भिणार नाही तसा.
अरे आपण वाघाला भीत नाही, आपण वाघाचा बाप आहोत.
अलीकडे थोडं
हा,
जाऊन
येतच आहे लिंबाचं झाड.
तुझ्या बरं
म्हणजे आपण लिंबाचं लिओ- नियोजन केलं नव्हतं.
अबे बस ते आणायला.
बस लावून.
अरे नाही बे, एक कसं दोन तीन आणतो.
नाही बाळा, आणतोच ना.
किती आणतो?
पाच सात लिंब घेऊन ये. फक्त यामध्ये रस्सा उरला, बाकी सर्वांनी घेतलंय. म्हणजे एकदाच घ्यायला लावलं, कारण कोणी बार बार उठणार नाही. फक्त मी एकटा राहिलो बसण्याचा, बाकी सर्वजण जेवण करत आहेत.
Leg piece. अबे लेग पीस नाही पकड.
इकडे आहे लेग पीस.
लेग पीस त्यानं बारीक केले रे, बारीक.
त्याला म्हण त्याला म्हणलं होतं मी ठेव म्हणलं होतं, त्यांना लास्टला ठेवले.
सर सर हा हा.
जाऊ जाऊ दे, जाऊ दे.
एकच ठेवलं, ते कोणा खाल्ले? हा हा हा
इकडे आहे.
अंकुश
एक नंबर काय झाली माझ्या.
मायजन.
हा गाईस, तरी आज जेवायला.
मस्त रशी बी झाली खायला.
इकडे गेली.
हा
तर मित्रांनो, आज तुमच्यामुळे आम्ही आज चिकन खात आहे, कारण तीन ते चार वर्ष झाले आमचं काय म्हणजे असं पेमेंट वगैरे नव्हतं पडलं, पण आज पेमेंट पडलं तर तुमच्या समोर म्हणजे तुमच्या सपोर्टमुळे आम्ही ऐक ना आज चिकन खात आहोत.
तीन वर्ष
हा. सुनील, काय बोलायचं आहे का तुला?
आपल्याला काय बोलायचं नाही बा.
तर तर मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा, कारण आमचे जर व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या आमच्या चॅनलला लगेच असं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण भरपूर करा खूप साऱ्या अशा.
ते व्हिडिओ लाईक करा. चल द्या.
चल दे.
चालल्या. मित्रांनो, बाळाने लिंब आणलेत एवढ्या अंधारामध्ये जाऊन आणि पावसामध्ये जाऊन.
ए चुप चुप.
हे घ्या लिंबू, कोणाला पाहिजे? आहे माझ्याकडे, पण फोडून द्या मला.
नाही नाही, मी लिंबू कापलं ना.
कापलेलं का? कापलेलं दे बरं इकडं.
देतो ना, थांब थांब.
ए ते गिलासन काप रे, गिलासन काप, फोडू नको फिरू नको पहिले सांगा.
फोडू नका बे, फोडले की उरलं तर.
मीठ कमी आहे का रे? सगळं व्यवस्थित आहे ना?
एक नंबर.
बरोबर.
असं काय टाकायची गरज नाही पडली.
आ, असं लिंबू पिळायचं. रस्सा थोडा जास्त झाला, पण घट झाली भाजी.
भाऊने एका रट्ट्याला फोडलं, एका रट्ट्याला फोडलं, पण सगळं लिंबाचा रसाच खतम झाला.
मस्त, नंबर एक. कोण फोलं? बुक्कीला फोलं खाली?
हो सुनील.
तसं नाही रे, कापायला पाहिजे आपल्याकडे कापायला काही. मीही फर्स्ट क्लास पैकी जेवण करणार. थोडासा राईस घेतला आणि चपाती सोबत जेवण करणार मी.
जास्त नाही,
तर फायनली मित्रांनो, आपलं जे जेवण आहे ते पूर्णपणे झालं आणि शेवटला मी उठलोय, कारण शेवटला बसलो होतो. तर बघू शकता सर्वात फक्त आता आपले भांडे वगैरे धुवायचे राहिले आणि सर्वांचं जेवण झालंय.
फर्स्ट क्लास पैकी.
बाळा आताच आला बाहेरून,
बरोबर.
हिवा झाले त्याला. पाऊस अजून चालूच आहे, चालूच आहे ना पाऊस?
हो, चालू आहे.
चालूच आहे. पाऊस बंद होण्याचं नाव घेत नाही अजून. बबल्या, ते मीठ कामी देईल आपल्याला, कुठेतरी साईडला ठेवून दे तिकडं.
मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि थोडा रेस्ट करतोय. त्याने बॉक्स आणलाय गाण्यासाठी.
आपला शैलेश बघा कसं नाचतोय, फुगडी खेळतोय फुगडी. मोठा मारते.